नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणुकीत महायुतीला अभूतपूर्व यश मिळाले असून तरी सुद्धा नवीन सरकार स्थापन झालेलं नाही. यातच उद्या पाच डिसेंबर रोजी मुंबईच्या आझाद मैदानावर या नव्या सरकारचा शपथविधी होणार आहे. मात्र राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री कोण होणार याबाबत चर्चा सुरू होती. अखेर राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पदाची नावं फायनल झाली आहेत. महायुतीचं ठरल्याप्रमाणे देवेंद्र फडणवीस हे राज्याचे नवे मुख्यमंत्री तर अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार असल्याची माहिती आहे. सोबतच वीसहून अधिक मंत्री देखील शपथ घेणार आहेत. विधानसभा निवडणुकीत भाजपाने सर्वाधिक जागा जिंकल्याप्रमाणे राज्यात भाजपाचाच मुख्यमंत्री होणार हे स्पष्ट झाले होते. यातच एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाचा दावा सोडला आहे. अशातच उद्या देवेंद्र फडणवीस हे राज्याचे नवे मुख्यमंत्री तर अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. सोबतच वीसहून अधिक मंत्री देखील शपथ घेणार असल्याची माहिती भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांनी दिली आहे. दरम्यान देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीनंतर एकनाथ शिंदेंनी उपमुख्यमंत्री पद स्वीकारण्याचा निर्णय घेतला. एकनाथ शिंदे यांना गृह खात्याऐवजी नगरविकास आणि आणखी एखादे महत्त्वपूर्ण खाते दिले जाणार आहेत. आता शपथविधीसाठी काही तासांचा अवधी उरला असताना शिवसेनेत मंत्रिपदासाठी लॉबिंग सुरू आहे. शिवसेनेच्या निवडक ज्येष्ठ मंत्र्यांना उद्या मुंबईत राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. महत्त्वाच्या खात्यांसाठी शिवसेनेत लॉबिंग सुरू आहे. नाराजी टाळण्यासाठी मंत्र्यांपासून खात्याबाबत गुप्तता ठेवली जात आहे. शिवसेनेतून सात आमदारांची मंत्रिपदी वर्णी लागणार आहे. माजी मंत्र्यांच्या यादीतून तीन मंत्र्यांचा पत्ता कट होण्याची शक्यता असून त्या ठिकाणी नव्या चेहऱ्यांना संधी मिळणार आहे. कार्यक्षम भ्रष्टाचाराचे आरोप आणि वाचाळीवीर माजी मंत्र्यांना शेकडून नारळ दिला जाणार आहे. शिंदेंकडून नारळ दिला जाणार आहे. दरम्यान मंत्रिमंडळात पुणे जिल्ह्याला दोन कॅबिनेट आणि दोन राज्यमंत्रीपद मिळण्याची शक्यता आहे. याबाबत राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहे. अजित पवार, चंद्रकांत पाटील, माधुरी मिसाळ, राहुल कुल आणि दत्तात्रय भरणे यांचे नावं चर्चेत आहेत. पुणे जिल्ह्यात अजित पवार, चंद्रकांत पाटील यांना कॅबिनेट तर राहुल कुल किंवा दत्तात्रय भरणे यांना राज्यमंत्रीपद मिळण्याची शक्यता आहे. दिलीप वळसे पाटील यांनी प्रकृतीच्या अस्वस्थतेमुळे मंत्रिपद नाकारल्याची माहिती आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून मंत्रिपद मिळवण्यासाठी वि विजय शिवतारे यांची लॉबिंग सुरू आहे. दरम्यान भाजपाचा गटनेता कोण असणार हे आज ठरणार आहे. यासाठी थोड्याच वेळात भाजपाच्या कोअर कमिटीची बैठक होणार आहे. या बैठकीसाठी भाजपाचे नेते विधानभवनात दाखल होत आहेत. केंद्रीय निरीक्षकही थोड्याच वेळात बैठकीला पोहोचणार आहेत. या बैठकीसाठी भाजपाचे निरीक्षक विजय रुपाणी, निर्मला सीतारामन हे कालच मुंबईत दाखल झाले आहेत. भाजपाच्या गटनेत्या निवडीनंतर सत्ता स्थापनेचा दावा करण्यात येणार आहे. या बैठकीसाठी देवेंद्र फडणवीस देखील विधानभवनाकडे रवाना झाले आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.